देशभरात रस्त्यांवरील अपघाती मृत्यूंचं प्रमाण कमी व्हावं आणि नागरिकांमध्ये रस्ते वाहतूक नियमांविषयी जागृती निर्माण व्हावी या हेतूने नऊ ते पंधरा जानेवारी या कालावधीत देशभरात राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह राबवला जात आहे. यानिमित्ताने या उपक्रमाविषयी आणि सुरक्षित वाहतुकीसाठी वाहतूक विभागाकडून होत असलेल्या प्रयत्नांविषयी माहिती देण्यासाठी मुंबई पोलिसांच्या वाहतूक शाखेचे उपआयुक्त संजय मोहिते आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, आजपासून पुढचा आठवडाभर पंधरा तारखेपर्यंत आपण रस्ते सुरक्षा सप्ताह साजरा करणार आहोत. आपण हा कसा राबवणार आहात?
हा अठ्ठावीसावा राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताह आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी, अपघातांचं प्रमाण कमी व्हावं या दृष्टीने विविध उपक्रमांचं आयोजन मुंबई वाहतूक शाखेतर्फे मुंबई पोलीस वाहतूक शाखेतर्फे करण्यात येत आहे. आज सकाळी N C P A Tata theatre या ठिकाणी ज्येष्ठ चित्रपट कलावंत अमिताभ बच्चन आणि परिवहन खातं, वाहतूक शाखा, त्याचप्रमाणे हायवे सेफ्टी पोलीस यांच्या माध्यमातून औपचारिकरित्या रस्ते सुरक्षा सप्ताहाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. या आठवडाभरामध्ये विविध प्रकारचे जागृतीचे कार्यक्रम, जसे की सोशल मीडियामधून जास्तीत जास्त मेसेजेस पाठवणे, टी व्ही वर्तमानपत्रामधून जास्तीत जास्त जागरूकता निर्माण करण्याचे प्रयत्न करणे, रॅलीज ठेवणे, विविध शाळा कॉलेजांमध्ये जाऊन आमचे ट्रॅफिकचे अंमलदार, ट्रॅफिकचे अधिकारी जाऊन विद्यार्थ्यांचं प्रबोधन करतील. अगदी साध्या साध्या गोष्टी असतात, रस्ते कसे सुरक्षितरित्या ओलांडावेत, त्याचप्रमाणे हेल्मेटचं महत्त्व काय आहे, सीट बेल्ट का लावावा, अशा अनेक गोष्टी या माध्यमातून, तसंच रिक्षा आणि टॅक्सी चालक यांचं प्रबोधन करणे, असे विविध प्रकारचे कार्यक्रम आपण यावर्षी आयोजिलेले आहेत आणि त्या दृष्टीने सुरुवात केलेली आहे.
ओलांडावे. ज्यांच्या ज्यांच्याकडून अपघात होतात, मग ते पादचारी असोत, वाहन चालक असोत, कोणीही असोत, रस्त्यावरून प्रवास करणारे सर्वच त्यामध्ये आले. आपण मृत्यूचं प्रमाण रस्त्यावरच्या अपघातांमधून कमी व्हावं यासाठी हा सप्ताह राबवत असतो, जनजागृती करत असतो. असं म्हटलं जातं की सात वेगवेगळे आजार आहेत ज्यांच्यामुळे मृत्यू संभवतो आणि आठवं हे कारण आहे की जे रस्ते वाहतूक ह्यामध्ये मृत्यूची संख्या खूप मोठी आहे. तर महाराष्ट्रातली एकूण ह्या वाहतुकीबद्दल होणाऱ्या मृत्यूंची संख्या कशी आहे, परिस्थिती काय आहे?
एकूण आपण जगभराचा विचार केला तर सुमारे तेरा ते चौदा लाख लोक दरवर्षी, हा आकडा खूपच मोठा आहे, एखाद्या महायुद्धात सुद्धा एवढे लोक वर्षभरात बळी पडले नसतील. महाराष्ट्रासाठी हा आकडा सुमारे तेरा हजार बळींचा आहे, त्याच्या कितीतरी पटीने लोक जखमी होत असतात.
वाहनांच्या नुकसानीमुळे होणारं नुकसान, त्याचप्रमाणे जखमी होण्याचं प्रमाण, जायबंदी होण्याचं प्रमाण, हे सगळं बघितलं तर गेल्या पाच ते सात वर्षामध्ये वाहनांच्या संख्येत दुपटीने वाढ झाली आहे. फक्त मुंबई शहराचीच आपण जर घेतलं तर रोज साडेपाचशे ते सहाशे वाहनं रोजच्या रोज मुंबई शहरामध्ये रजिस्टर होत आहेत.
बरोबर. हं.
या पार्श्वभूमीवरती खरोखरच आपल्याला आता रस्ते सुरक्षा या विषयाकडे जास्त लक्ष द्यावं लागणार आहे.
गांभीर्याने पाहावं लागणार आहे.
अगदी लहान मुलांना शाळेत सोडणे, अगदी जन्मापासून ते मृत्यूपर्यंत आपल्या आपणा सर्वांना रस्त्याचा वापर करावा लागतो. दिवसातल्या चोवीसपैकी तीन ते चार तास ॲव्हरेज कुठलीही व्यक्ती ही रस्त्यावरती असते. त्यामुळे रस्ते सुरक्षा हा आता एक कळीचा मुद्दा ठरलेला आहे. रस्त्यांची लांबी, वाहनांची संख्या आणि आम्ही रस्ते सुरक्षेमध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी पकडतो. एक तर इंजिनिअरिंग, ज्याच्यामध्ये रस्त्याची बांधणी, रस्त्याचं बँकिंग कसं आहे, रस्त्यावरचे स्पीड ब्रेकर्स, रस्त्याची स्थिती, वाहनाचं इंजिनिअरिंग, वाहनाचे ब्रेक्स कसे आहेत, लाईट्स लागतात का.
हं. हं.
दुसरा येतो पार्ट एज्युकेशनचा, की ज्या पार्टला आपण आता जास्त महत्त्व देतो अवेअरनेस कॅम्पेनमध्ये, की ज्या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांना जागरूक करण्याचा उद्देश असतो.
बरोबर.
आणि तिसरा पार्ट येतो एन्फोर्समेंटचा, की जो परिवहन विभाग आणि वाहतूक शाखा हे इम्प्लिमेंट करत असतं, की कायदे राबवणे, हेल्मेट नाही घातलं तुम्ही दंड भरा, तुम्ही हे केलं असा दंड भरा, या पद्धतीने.
हां. हां. हं.
तर हे थ्री is आम्ही पकडून चालत असतो.
बरोबर आहे. लोकांना वरवर पाहता हेल्मेट सारखी गोष्ट ही डोक्यासाठी त्रासदायक वाटते, त्याचं सुरक्षेचं महत्त्व लोकांना फारसं काही पटवत पटत नाही. आणि आपण जेव्हा दंड आकारता तेव्हा लोकांची नाराजी असते, पण हे त्यांच्याच भल्यासाठी आहे हा मुद्दा त्यांच्या लक्षात येत नाही. आपण दिवसेंदिवस बघतोय की जे जे लोक वाहतुकीचं नियमन करतात, नियंत्रण करतात, त्याला योग्य दिशा दाखवतात, अशा पोलिसांच्या अंगावर सुद्धा बेदरकारपणे वाहनं घालण्याचं प्रमाण वाढतंय दिवसेंदिवस. ही न जुमानणारी प्रवृत्ती जी समाजात वाढतेय, यासारख्या अनेक गोष्टी आहेत की ज्या पोलिसांसमोर आव्हान आहेत. कुठची कुठची आव्हान आहेत समाजाला नियंत्रित करण्यासाठी?
वाहतूक शाखा हे प्रत्यक्षात most visible arm of the government आहे. आपल्याला रस्त्यावर नेहमी दिसतो तो वाहतूक पोलीस दिसतो, वाहतूक अधिकारी दिसतात.
हां.
वास्तविक पाहता रस्त्यावरची वाहतूक हा विषय आपणा सर्वांचा आहे, शासनाच्या विविध डिपार्टमेंटचा, त्याचप्रमाणे आपल्या वाहतूक शाखेचा सुद्धा आहे. आव्हान म्हणाल तर वाहतूक पोलिसांचं प्रमुख कर्तव्य आपण दोन विभ- गटात विभागू शकतो. एक म्हणजे वाहतुकीचं नियमन, ज्याला आम्ही रेग्युलेशन म्हणतो, की ज्याच्यामध्ये सिग्नल यंत्रणा व्यवस्थित आहे का, ज्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी झाली असेल तिथून पटकन डायव्हर्जन देणे, कमीत कमी वेळात विनासायास लोकांना आपापल्या गंतव्य ठिकाणी पोहोचवणे, हा एक आपला मुख्य उद्देश असतो आणि नागरिकांना रस्त्यावरचा त्यांचा काळ सुखकर जावा, तर रेग्युलेशन.
हं. बरोबर. हां.
आणि दुसरा पार्ट आमचा महत्त्वाचा एन्फोर्समेंट येतो.
हं.
एन्फोर्समेंटमध्ये वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवरती जे काही मोटर व्हेकल ॲक्टमध्ये तरतुदी आहेत त्याच्याप्रमाणे त्यांच्यावरती कारवाई करणे, रस्त्यावरील अपघातातील जखमींना मदत करणे हा पार्ट आमचा परत रेग्युलेशनमध्ये येतो. आता आपण आव्हान म्हणाल तर रस्त्यांची लांबी आणि येणारी वाहनं यांचं जर प्रमाण आपण पाहत राहिलो तर रस्त्यांची लांबी ही अरिथमेटिक प्रोग्रेशननी सुद्धा वाढत नसताना जिओमेट्रिक प्रोग्रेशननी म्हणजे भूमितीय प्रकारांनी ही वाहनांची संख्या वाढत आहे. तर ही तारेवरची कसरत सांभाळणे, लोकांना रस्त्यावर रस्ते हे अधिकाधिक सुरक्षित अशा अवस्थेत वापरायला देणे हे विजिबल आर्म म्हणून आणि एन्फोर्सिंग एजन्सी म्हणून आमच्यावरची फार मोठी जबाबदारी आहे.
सर, आणि लोकांना वाहतुकीचे नियम किंवा त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देणं हा सुद्धा यातला एक भाग आहे.
अगदी बरोबर आहे. उद्या एखाद्याला आपण सांगतो तू हेल्मेट घाल, हेल्मेट नाही घातलंस तर तुला पाचशे रुपये दंड आहे, तो एक हजार करा, पाच हजार करा, परंतु जोपर्यंत त्या व्यक्तीला स्वतःला कळणार नाहीये की मला हे जे हेल्मेट घाल असं सांगतायत हे माझ्या भल्यासाठी सांगतायत, याच्यामुळे काही फार वेगळं काही नाहीये. एखाद्याला आपण नेहमी सांगत असतो की तुझ्या घरी तुझं कुटुंब आहे, तुझी आई आहे, तुझी पत्नी आहे, तुझी लहान मुलं आहेत आणि दुर्दैवाने मोटरसायकलचं प्रमाण आणि एकूण अपघातामध्ये मोटरसायकल स्वारांचे होणारे मृत्यू हे जर पाहिलं तर हेल्मेट कितीही इनकन्व्हिनियंट असलं तरी ते घालणं त्या व्यक्तीच्या त्या मोटरसायकल स्वाराच्या दिशेने फार हिताचं आहे.
हां,
अगदी कॉमन सेन्स म्हणून एक छोटीशी गोष्ट फक्त मॅडम ॲड करतो की एखादी जड वस्तू वर टाकली, जसं शरीर मोटरसायकल स्वार अपघातानंतर वर उडतो, त्याच्या मानेपासून वरचा वन सेवन्थ वजनाचा भाग असतो तोच पहिला खाली येतो.
बरोबर आहे.
त्यामुळे डोकं वाचवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
आणि डोक्यात असलेला मेंदू किंवा मागची जी यंत्रणा आहे ती अतिशय नाजूक असल्यामुळे डोकं आपटल्याने मृत्यू होतो आणि ही कवच कुंडलच आहेत हेल्मेट म्हटलं तर.
अगदी बरोबर आहे. होय होय.
सर, आपण बघतो दैनंदिन तंत्रज्ञानात वाढ होते, रोज कालची टेक्नॉलॉजी आज नाही, अजून त्यात काहीतरी ॲडव्हान्स येत असतं येत असतं. पोलीस शाखेने म्हणजे वाहतूक शाखेनेही स्वतःची या टेक्नॉलॉजीच्या बाबतीत प्रगती केलेली आहे. वाहतूक शाखेने आता यात नेमका स्वतःचा कसा विकास केलेला आहे, काय काय तंत्रज्ञान आत्मसात केलेलं आहे?
वास्तविक पाहता आपण परदेशात पाहिलं तर आपल्याला रस्त्यावरती वाहतूक पोलीस नियंत्रण करताना फारसे दिसत नाहीत. अगदी त्याच पद्धतीने किंबहुना त्या तोडीचं किंवा त्याच्यापेक्षा चांगलं तंत्रज्ञान आमचे joint commissioner of police Milind Bharambe यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेकडून राबवलं जात आहे. मुंबईमध्ये पूर्वी दोनशे सदतीस सी सी टी व्ही कॅमेरे होते, आता राज्य सरकारकडून चार हजार सातशे सी सी टी व्ही कॅमेरे ऑलरेडी लागलेले आहेत.
भरपूर मोठ्या प्रमाणात.
आता हे सर्व कॅमेऱ्यांचं मॉनिटरिंग करण्यासाठी आमचे एक स्वतंत्र नियंत्रण कक्ष आहे, ज्या ठिकाणी आपण या संपूर्ण ट्रॅफिकचं मॉनिटरिंग करू शकतो.
हां.
कुठे अपघात झाला, कोणी सिग्नल जम्प केलेला आहे, कोणी लेन कटिंग केलेलं आहे, कोणी आणखीन कुठले वाहतुकीचे नियम मोडत आहे, तर या सर्वांवरती एक आकाशातून नजर ठेवल्यासारखं आमचे कॅमेरे नजर ठेवून आहेत.
हां.
आता आम्ही फक्त नजर ठेवणार आहोत का? मुळीच नाही.
हां.
आमच्याकडे सी सी टी व्ही मार्फत चलन देण्याची आम्ही सोय केलेली आहे की ट्रॅफिक चलन एक तुमच्या सेलफोनवरती तुम्हाला पटकन एक मेसेज येऊन जातो की तुम्ही अशा अशा प्रकारचं ट्रॅफिकचं व्हायोलेशन केलेलं आहे and you pay this much amount of fine.
हं. हां. हं. ओ.
आणि बऱ्याच वेळा असा अनुभव येतो लोकांना की ती लाईन एखाद्याने जर क्रॉस केली असेल, सिग्नल जम्प केला असेल, तर तो सिग्नल रेड आहे तोपर्यंत त्याला तो मेसेज पण आलेला असतो की हा तुला फाईन झालेला आहे.
हं. पण सर, चालू वाहनावर असताना तो कसा काय बघणार?
तो नंतर बघेल, तो त्यावेळी त्याला कळेल. परंतु आमची यंत्रणा अशी आहे की एका मिनिटात कळेल, इतकं तात्काळ होतं.
इतकी तत्काळ काम करते. हां.
त्याचप्रमाणे टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर प्रभावीपणे करण्यासाठी आपण अत्याधुनिक पद्धतीची ब्रेथ अनालायझर्स मशीन, जे दारू पिऊन वाहन चालवतात, ज्याच्यामुळे अपघात होतात, तर त्यांचे फोटो आणि त्याचं चलन पटकन काढलं पण जातं, त्याला दिलं पण जातं.
हां.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्रान्सपरन्सी येण्यासाठी, पारदर्शकता येण्यासाठी आपण सर्व पोलीस अंमलदारांच्याकडे ई चलन यंत्र दिलेले आहेत की ज्या ठिकाणी तुमचं ट्रॅफिक चलन, ट्रॅफिक व्हायोलेशनचं कट केलं जाईल, परंतु तुम्हाला कुठलंही पेमेंट करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही नवीन अजिबात नाही.
कॅश पेमेंट करण्याची आवश्यकता नाही.
एकाही मुंबईतल्या एकाही वाहतूक पोलिसाकडे एकही रुपया, एकही पैसा कॅश पेमेंटची इथून पुढे वेळ येणार नाहीये. तुम्ही हे पेमेंट ऑनलाईन करू शकता, ई वॅलेट, पेटीएम किंवा असे आहेत किंवा बँकांचे आहेत त्या ठिकाणी करू शकता किंवा तुम्ही ऑनलाईन करू शकता.
बरोबर. सर, आज ह्या रस्ते सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने आपण इथे आलात. रस्ते वाहतुकीबद्दल आणि सुरक्षिततेच्या नियमांबद्दल आम्हाला माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद.
Thank you madam.